नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत किलोच्या प्रमाणात मैद्याची बिस्किटापेक्षाही खुसखुशीत शंकरपाळी, कमी तेलकट, महत्त्वाच्या टिप्ससह सर्व पदर सुटलेली, एकने लेयर्स मोकळा असा दोन बोटांनी सुद्धा शंकरपाळी चुरल्या जाईल इतकी मस्त, तोंडात टाकताच विरघळेल, कडकडीत तेलाचं मोहन न घालता खुसखुशीत शंकरपाळी बनवायला सुरुवात करूया. तर शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतला आहे. तर रेडीमेड असंच हे अर्धा अर्धा किलोचे पाकिट असतात, तोच आपला मार्केटमधला नेहमीचाच अर्धा किलो मैद्याचं पाकिट आहे. तर आता मैदा आपण एका खोलगट भांड्यामध्ये टाकून घेऊयात. तर बरोबर हा अर्धा किलो एवढा मैदा आहे. तर इथे आपण वजनी आणि किलोचंही प्रमाण पाहणार आहोत. तर अर्धा किलो मैदा आणि वाटीने आता आपण मोजून घेऊयात. तर इथे या वाटीने आपण हा मैदा मोजून घेऊयात. तर इथे बरोबर हा 4 वाटी एवढा मैदा आहे, तरीही तुम्हाला मोजून दाखवते. तर हलक्या हाताने भरून घेतलेला असा हा या पद्धतीने 4 वाटी एवढा हा मैदा आहे. तर ही पहिली वाटी. तर एका परातीत हा मैदा आपण टाकून घेऊयात. त्यानंतर आता ही दुसरी वाटी, त्याच पद्धतीने मी वाटीमध्ये मैदा भरून घेतला. जास्त दाबून न घेता किंवा अगदीच हलक्या हाताने न भरता अशी मध्यम अशी वाटी भरून या वाटीने ही तिसरी वाटी मैदा, त्यानंतर आता ही चौथी वाटी. तर या पद्धतीने इथे हा 4 वाटी एवढा मैदा घेतला आहे. वाटी आणि वजनी दोघंही प्रमाण सांगितले. त्यानंतर याच वाटीने आपण अजून दुसरे साहित्यही मोजून घेऊयात. तर वाटीच्या प्रमाणानुसार इथे मी एक वाटीला थोडीशी कमी साखर घेतली आहे. अजून थोडं गोड हवं असेल तर 1 वाटी साखर घेऊ शकता. आणि प्रमाणानुसार पाऊण वाटी साखरेतही म्हणजे एवढ्या साखरेतही बरोबर असे गोड शंकरपाळी होतात. आता साखर एका प्लेटमध्ये काढून घेतली आणि याच वाटीने आपण दूध आणि पाणीही मोजून घेऊयात. तर इथे आपण सुरुवातीला दूध घेऊयात. तर त्याच वाटीमध्ये मी अर्धी वाटी एवढं दूध घेतलं आणि पाणीसुद्धा याच वाटीने मोजून घेऊयात. आता दूध आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये घालूयात. दूध आधीच गरम करून घेतलं आहे आणि कोमट असं हे दूध आहे. तर आधी दूध गरम करून घ्यायचं. त्यानंतर आता त्याच वाटीने अर्धी वाटी एवढं पाणी घेतलं. अर्धी वाटीला थोडंसं कमी एवढं किंवा अर्धी वाटी दूध अर्धी वाटी पाणी घेऊ शकता. आता घेतलेली साखरही आपण आताच या दूध आणि पाण्यात घातली. आता हा टोप उचलून गॅसवर ठेवून घेतला. गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर करायची आणि मंद आचेवर फक्त आपल्याला इथे साखर वितळून घ्यायची. जास्त पाक करायचा नाही किंवा मोठ्या आचेवर खळखळ उकळीसुद्धा आणायची नाही. मंद आचेवर साखर विरघळेपर्यंतच चमच्याने असे ढवळत राहायचं. साखर थोडीशी बारीक होत आली, थोडीशी वितळत आली की मग गॅस बंद करायचा. आता पाहू शकता साखर आपली पूर्ण अशी वितळली आहे. आता गॅस आपण बंद करूयात. आता हा टोप खाली घेऊन थंड होऊ देऊयात.
आणि याच वाटीने इथे आपण साजूक तूपही घेऊया. तर इथे मी फ्रीजमधलं घट्टसर तूप होतं म्हणून थोडंसं गरम करून घेतलं, पण जास्त कडकडीत न करता किंवा खूप जास्त उकळून घेतलं नाही तूप. तर रवाळ असंच थोडंसं आहे. तर अर्धी वाटी एवढं हे साजूक तूप घेतलं. आता हे साजूक तूप अजिबात गरम नाही आहे, हे पहा कोमट असंच आहे, फक्त थोडंसं मी गरम करून घेतलं. रवाळ असं हे साजूक तूप आहे, जास्त कडकडीत केलेलं नाही. आणि थोडंसं तूप वितळून घेतल्यानंतर या मैद्यावर घातलं. तर अगदी थंडगार असंच हे तूप आहे आणि हे तूप आता यात सर्व मिक्स करून घेऊयात. मैद्याच्या कणाला लागलं पाहिजे म्हणून सगळं हे मस्त मिक्स करून घेऊयात. तर वजनी इथे साखरेचं प्रमाण सांगते, तर एक 60 ते 180 ग्रॅम एवढी तुम्ही साखर घेऊ शकता. पिठी साखर घेत असाल तर एक 200 ग्रॅम घेतली तरी काही हरकत नाही, बरोबर असे गोड ही शंकरपाळी होतात. आणि साजूक तूप इथे अर्धी वाटी घेतलं आहे वितळलेलं, जास्त कडकडीत नाही. तर हे पहा आपण असा हा मुटका होतोय तोपर्यंत हा कणान कणाला साजूक तूप लावून घ्यायचा. तर हे पहा घट्टसर असा मुटका बांधला जातो. आपण वरती असा हे फेकतोय तरीसुद्धा फुटत नाही, असा झेलतोय तरीसुद्धा मुटका फुटत नाही. इथपर्यंत हे साजूक तूप मस्त असं मैद्याच्या कणाना कणाला लावून घेतलं. आता यात अगदी थोडंसं चिमूटभर एवढं आपण मीठ घालूयात आणि हे चिमूटभर मीठसुद्धा यात मिक्स करून घेऊयात. गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की अजूनच त्याची चव वाढते. तुम्ही इथे वेलची पूडही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर सर्व मिक्स करून घेतल्यानंतर आता हे मिश्रणही थंड झालं होतं, थोडंसं कोमट असलं तरी काही हरकत नाही, पण अजिबात कडकडीत किंवा खूप जास्त गरम यात घालू नका. तर हे पहा गार होऊ द्या आणि त्यानंतरच हे मिश्रण यात घाला. साखर चांगली वितळली पाहिजे आणि त्यानंतरच हे मिश्रण घालायचं. तर सर्व हे कोमट झालेलं मिश्रण आपण या मैद्यावर घालूयात आणि हे सर्व पुसून घेतलं आणि या मैद्यावर घातलं. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तुम्ही थोडं थोडं करूनही यात मिश्रण घालू शकता, पण इथे मी बरोबर असं अंदाजाने प्रमाण आहे म्हणून सर्वच मिश्रण एकदाच घालून घेतलं आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. हलक्या हाताने सुरुवातीला कडेकडेने असं यात मिक्स करत चालायचं. तर आपण वाटीचं आणि वजनी प्रमाण बघितलं मैदा आणि साखरेचं. साजूक तुपाचं अर्धी वाटी एवढं वितळलेलं साजूक तूप घ्यायचं आणि वजनी प्रमाणात 125 ग्रॅम 125 ग्रॅम एवढं साजूक तूप घ्यायचं वितळलेलं. जास्त कडकडीत नको किंवा अगदीच गरम असं नको. फ्रीजमधलं घट्टसर असं साजूक तूप झालं असेल तर त्याला फक्त असं तेलासारखं वितळून घ्या, पण जास्त कडकडीत गरम नका करू. त्यानंतर आता हे सर्व असं गोळं करत चालायचं या पद्धतीने, पण जास्त प्रेस करत नाही किंवा नेहमीची कणिक भिजतो तसं तिंबत बसायचं नाही किंवा आकार देत बसायचं नाही, फक्त हे गोळा करत चालायचं. हलक्या हाताने जेवढं आपल्याला हे मैदा गोळा करता येईल तेव्हा तसा हा गोळा करत चालायचा आणि सर्व हा एका ठिकाणी गोळा असा जमवून घ्यायचा. जास्त दाब न देता सर्व अशी ही कणिक हा मैदा एक ठिकाणी आणायचा आणि हलक्या हाताने प्रेस करायचा, जास्त तिंबायचं नाही. तर जसा जमेल तसा हा गोळा बनवायचा, जास्त गोलाकार द्यायचा नाही. तर मस्त अशी भरपूर याला पदर सुटतात आणि तेवढीच खुसखुशीत अशी ही शंकरपाळी तयार होतं. तर सर्व असा मी इथे गोळा बनवून घेतला. बरोबर असं दूध पाण्याचं मिश्रण होतं. खूप जास्त पदर हवे असतील तर तुम्ही इथे फक्त पाण्यातही शंकरपाळी बनवू शकता आणि फूड बिझनेस करत असाल तर अजूनच शंकरपाळी टिकतात म्हणून फक्त पाणीही वापरू शकता एक वाटी एवढं. दूध पाणी घेत असाल तर अर्ध अर्ध करून घ्या किंवा फक्त दूधच घेत असाल तर एक वाटीला थोडं अजून जास्त दूध घेऊ शकता, म्हणजे एखाद दोन चमचे, पण जास्त नाही. त्यानंतर आता हे सर्व जमा करून घेतला. इथे तेव्हाच तुम्ही शंकरपाळी लाटून घेऊ शकता, जास्त वेळ मुरवू न देता पटकन आणि झटपट अशी शंकरपाळी तयार होतात. तर तेव्हाच मी इथे शंकरपाळी लाटायला घेतली. थोडंफार मैद्यावरही असतं, एखाद वेळेस थोडं जास्तच घट्टसर होतं किंवा अगदी अशा चिरा जात नाही, पण अशा चिरा जायला पाहिजे तेव्हा शंकरपाळी मस्त अशी होते. तर कडेकडेने तुम्ही पाहू शकता सर्व बाजूने असे याला चिरा जात आहेत. तर असंच आपल्याला हे मैद्याचं पीठ भिजून घ्यायचं. थोड्याशा कळा जातात तर तिथे असं थोडं प्रेस करून घ्यायचं आणि अशी याची ही चपाती लाटून घ्यायची. तर या पद्धतीने इथे मी अशी चपाती लाटून घेतली. जे या चिरा दिसत आहेत तुम्हाला आजूबाजूच्या त्या आपण अशा कट करून घेऊयात. तुम्ही शंकरपाळी कटरनेही कट करून घेऊ शकता, पण गेले 2 दिवसापासून मी शोधते ते मला भेटलंच नाही, म्हणून मी इथे सुरीने ही शंकरपाळी अशी कट करून घेते. तर या पद्धतीने इथे मी अशी ही शंकरपाळीच्या ज्या कडा होत्या या पोळीच्या त्या आजूबाजूच्या कडा काढून टाकल्या आणि इथे चौकोन आकारात आपण शंकरपाळी आता कापून घेऊयात. तर अर्धा किलो मैद्यामध्ये बरोबर असं हे प्रमाणासहित शंकरपाळी तयार होतात. खूप खुसखुशीत अशी शंकरपाळी होतात. तर एवढी अशी मी इथे ही पोळी लाटून घेतली होती. जास्त जाळही नाही किंवा अगदीच पातळ अशी लाटायची नाही, थोडीशी मध्यम अशी जाळीची ही पोळी लाटायची. तर हे पहा, एवढी अशी मी जाळ ठेवली होती या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. आणि एवढ्या जाळीची शंकरपाळी 4 पटीने एवढी फुलते. तर याच पद्धतीने मी इथे शंकरपाळी सर्व काढून घेतली. पटपट अशी ही शंकरपाळी निघतात. आता दुसराही गोळा आपण जास्त गोलाकार किंवा अगदी तिंबायचा नाही, थोडासा आकार दिला पुरेसा, त्यानंतर लाटायला घ्यायचा. तर दुसरीही पोळी दाखवते. तर अशा चिरा जायला हव्यात म्हणजे शंकरपाळी मस्त होते. त्याच पद्धतीने लाटून घेतली आणि हे पहा, एवढ्या अशी जाळीची ही पोळी इथे ठेवली आहे, जास्त पातळही नाही. त्याच पद्धतीने चौकोन आकारात पुन्हा शंकरपाळी कापून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डायमंड शेपमध्ये किंवा चौकोन आकारात शंकरपाळी कापून घेऊ शकता. पटकन ही शंकरपाळी उचलली जाते. हे पहा, आपण ना पिठी लावली न घालून तूप लावलं तर तेवढ्या प्रमाणात बरोबर अशी ही शंकरपाळी लाटल्या जाते आणि पटपट उचलल्यासुद्धा जाते. तर पाहू शकता आता शंकरपाळी तळण्यासाठी गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात तेल घालूयात. तर अर्धा किलो शंकरपाळी बनवण्यासाठी इथे आपण सर्व जिन्नस वाटी आणि वजनी प्रमाणात पाहिलं तर तेलाचंही वजनी प्रमाण सांगते. तर पाव किलो एवढं हे वजनी आपण तेल घेतलं आहे. तर पाव किलो तेलात बरोबर एवढी अर्धा किलोची शंकरपाळी तळल्या जाते, पण कडकडीत आपल्याला हे तेल गरम करायचं नाही. सुरुवातीला अशी एक शंकरपाळी सोडून पाहिजे तर हलके असे बुडबुडे येत आहेत हे पहा. तेव्हा अशी ही दुसरी शंकरपाळी सोडायची आणि काही सेकंद याला हलवायचे नाही. त्यानंतर अशी बुडबुडे यायला लागली सर्व बाजूने की चमच्याने असे गुलाबजामुन हलवतो आपण तसं सर्व बाजूने अशी गोल गोल हलवायची. जास्त कडेकडेने जोर देऊन उलटपालट करायची नाही, नाहीतर मग चुरा होईल किंवा शंकरपाळीचा खूप जास्त भुगा होईल किंवा तेलात खूप वितळतात शंकरपाळी. म्हणून असं फक्त अलगद आणि हलक्या हाताने असं शंकरपाळीवर सर्व बाजूने तेलात फिरवायचे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखी शंकरपाळी तळल्या जाते आणि एकसारखा मस्त सुरेख असा रंग येतो. तर हे फक्त असं तेल आपण गोलसर असं फिरवून घेतोय आणि आता झारणीने आपण मस्त असं याला गोल्डन रंग आला की आता काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी शंकरपाळी आपली भरपूर अशी लेअर टम्म फुगलेली आहेत. तर आता या पद्धतीने मी इथे ही शंकरपाळी काढून घेतली. तर जवळून दाखवते तुम्हाला. तर अगदी मस्त टम्म फुगले आहेत आणि खूप याला लेयर्स आली आहेत. खूप जास्त एकाच वेळेस सर्व शंकरपाळी लाटून घ्यायची नाही, थोडी थोडी करून लाटायची आणि थोडी थोडी करून तळून घ्यायची. तर अर्धा किलोमध्ये मी 2 वेळा लाटली आणि 2 वेळा तळून घेतली. 1 किलोमध्ये 2 ते 3 वेळा असं करू शकता. तर शेवटची बॅचसुद्धा तुम्ही पाहू शकता किती टम्म अशी फुगली आहे आणि मस्त अशी याला पदर आले आहेत. रंगही खूप सुरेख असा येतो. थोडंसं दूध घेतलं मग रंग छान येतो शंकरपाळीला. तर तुम्ही पाहू शकता सर्व शंकरपाळी मी तळून घेतली आणि थंड होऊ देण्यासाठी ठेवली. तर किती टम्म फुगली आहे, अगदी 3 ते 4 पटीने ही शंकरपाळी फुगली आहे. तर मस्त अशी याला पदर सुटले आहेत आणि तेवढीच खुसखुशीत अशी ही शंकरपाळी झालेली आहे. रंगही पाहू शकता तुम्ही आणि मस्त अशी याला पदर सुटले आहेत. खुसखुशीत अशी ही शंकरपाळी अगदी बिस्किटापेक्षाही खुसखुशीत, तोंडात टाकताच विरघळतील. तर शंकरपाळी उचलली तर 3 ते 4 पटीने एवढी फुगली आहे आणि 2 बोटांनी अशी चुरल्या जात आहे. भरपूर अशी याला पदर सुटले आहेत आणि 4 पटीने फुगली आहेत. हाताने चुरतोय तर एकाने एक रवा याचा कणनकण मोकळा होतो आहे. 1 ते 2 किलोचं प्रमाणही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, नक्की चेक करा. लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.